मदत देणं हे त्यांनी घेतलेला निर्णय आहे. शासन ही त्याच्या बाबतीत दडपोड जी निरपराधांची झालेली आहे, ज्यांचा काही त्या विषयाशी संबंध नाही, यासाठी म्हणून मदत पुरवली, याच्या बाबतीत आमचा आक्षेप असायचं काही कारण नाही. पण त्याचबरोबर आमचा आक्षेप फक्त अतिक्रमणाला आहे, आमचा आक्षेप तिथं असणाऱ्या व्यवस्थेला आहे, आमचा आक्षेप गड किल्ल्यावर झालेल्या ही जी या ठिकाणी व्यवस्था आहे त्याच्या बाबतीत आहे. मदत त्यांनी कुठल्या हेतूनं पुरवली हे या ठिकाणी त्यांचा हेतू तपासणं गरजेचं आहे. आज इलेक्शन तोंडावर ठेवून किंवा त्यांना वोट बँक जपण्या जपण्याचं काम आहे, त्यांनी फक्त वोट बँक पॉलिटिक्स करण्याचं काम चालू ठेवलं आहे का? मग अशा दंगली ज्यावेळी विविध ठिकाणी होतात, जिथं इतर समाजांचं सुद्धा नुकसान त्या ठिकाणी होत असतं, त्यावेळी अशी मदत का पोचत नाही? प्रश्न एका झालेल्या हल्ल्याचा नाही आहे, प्रश्न प्रत्येक झालेल्या हल्ल्याचा आहे ज्याच्यामध्ये गोरगरिबाचं नुकसान. दंगलीला कुणीही स्वतःचा वारस नसतो, ती झालेली निष्पापांचा या ठिकाणी त्याचा बळी जात असतो. या दंगलींचं रूपांतर होत असताना हे जे आज औदार्य दाखवलं जातंय, हे औदार्य इतर वेळी कुठं गायब होतंय? आणि ते औदार्य जर इतर वेळी दाखवलं असतं तर मला ह्यात राजकीय वास आला नसता. पण आत्ता दिलेलं हे जे औदार्य आहे हे हेतू ठेवून दाखवलेलं प्रेम आहे असं मला वाटतं.
आता विधानसभेच्या अनुषंगाने एक सर्वे झाला, त्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळतील असा एक अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यानंतर
वातावरण राजकीयदृष्ट्या ढवळायचं नाही. कुणीतरी आता ह्याच्यासारखा जलील इम्तियाज जलीलांसारखा एखादा त्यांचा माणूस या ठिकाणी येतो, आमच्या लोकांना इथं चेतावतो, लोकांच्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण होईल अशा पद्धतीची स्टेटमेंट त्या ठिकाणी करतो. आत्तापर्यंत बरं ते कधी Kolhapur जिल्ह्याच्या एखाद्याही कामामध्ये या ठिकाणी पुढे आलेले नाहीत. कधी विशाळगडला येऊन कसा विशाळगड आहे आणि तिथं नेमकी अवस्था काय आहे हे त्यांनी कधी पाहणी केलेली नाही. पण झालेल्या प्रसंगाबाबतीत या ठिकाणी त्यांनी खेद व्यक्त करणं एका बाजूला होतं. मला आज हाच प्रश्न काँग्रेसवाल्यांना विचारायचा आहे की त्यांनी बोललेले शब्द हा गादीचा अपमान नाही का? मुसलमानांच्या जीवावर तुम्ही खासदार झालात हे म्हणणं गादीचा अपमान नाही का? तुम्ही भीक मागून आमच्याकडे या ठिकाणी खासदार झालात हे म्हणणं गादीचा अपमान नाही का? आणि हे जर गादीचा अपमान नसेल आणि जर तर त्यांना वाटत असेल आणि मताच्या राजकारणासाठी म्हणून हे सगळे अपमान सहन करायला तयार असतील तर मी निश्चितपणे सांगेन, स्वाभिमान कोणी जपला असेल तर आजच्या प्रसंगाला संभाजीराजेंनी जपला आहे.
Kolhapur च्या राजकारणात दोन भूमिका दिसत आहेत, एकीकडे शाहू महाराजांची आणि एकीकडे संभाजीराजे. काँग्रेसची जी पारंपरिक वोट बँक आहे दलित आणि मुस्लिम, ते आपल्याला खेचण्यासाठी जातीय वाद निर्माण करत आहेत अशी एक टीका महायुतीवर होते, याकडे कसं बघता?
माझ्या सर्वेवर विश्वास नाही, मी सर्वेच्या विरुद्ध निवडून आलेला माणूस आहे. त्यामुळं सर्वे सर्वा ही जनता असती, त्यामुळे सर्वेवर आधारित काहीच होत नसतं. जनमत हे आपोआप ठरत असतं, कामावर ठरत असतं, पॉलिसीजवर ठरत असतं. आणि राज्य शासनाने एकनाथजी शिंदेसाहेब आणि महायुतीच्या काळामध्ये या ठिकाणी जे निर्णय घेतलेत ते लोककल्याणकारी निर्णय आहेत आणि त्याची प्रचिती आपल्याला हळूहळू लोकांच्यामध्ये यायला सुरू झालेली आहे. महिलांच्या बाबतीत असेल, तरुणांच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, विविध पातळीवर घेतलेले निर्णय आपल्याला रिफ्लेक्ट होताना या ठिकाणी ह्या मतामध्ये दिसतील. आणि ज्यावेळी लोक कन्स्ट्रक्टिव्ह कामाकडे बघून मतदान करतील, महाराष्ट्राला असा राबणारा मुख्यमंत्री, सर्वसामान्यांच्यामध्ये मिक्स होणारा मुख्यमंत्री आणि गोरगरिबांचे प्रश्न सोडवणारा मुख्यमंत्री या निमित्तानं लाभला, शासन त्या पद्धतीचं महायुतीचं लाभलं, निश्चितच केंद्र शासनाच्या वेळचे प्रश्न वेगळे असतात, राज्य शासनाचे प्रश्न वेगळे असतात. आज हे राजकारण परत स्थानिक मुद्द्यांवर त्या ठिकाणी येईल.
आणि तुम्ही गजापूरला जाणार आहे का इथल्या लोकांना आधार द्यायला आणि कधी?
मी
करतायत, त्यामुळं अ, सामाजिक ऐक्याची जी वीण आहे ती कुठेतरी सैल होती असं वाटतंय.
सामान्य माणसाला हे कुठंच अपेक्षित नसतं. सामान्य माणसाला हा सगळा समाज एकत्र राहावा, एकत्र गुण्यागोविंदानं राहावा, कुठेही जातीय क्लेश आणि हे होऊ नये याच्यासाठी म्हणून या ठिकाणी प्रयत्न करावेत, अशा पद्धतीचं या ठिकाणी सगळ्यांचीच मानसिकता असते. आणि Kolhapur जिल्हा हा त्याचा रोल मॉडेल आहे. Kolhapur जिल्ह्यानं कायमपणे समतेचा, सामाजिक एकोप्याचा आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा फॉर्म्युला रचला. देशाचं कॉन्स्टिट्यूशन लिहित असताना त्याचा बेस जर आपण बघितला तर कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांनी तयार केलेला बेस हाच खऱ्या अर्थानं भारताचा कॉन्स्टिट्यूशनचा धागा आदरणीय आंबेड आंबेडकर साहेबांनी लेखणीमधनं तो या ठिकाणी संसदीय लोकशाहीमध्ये आणला. त्यामुळे the fabric of Indian constitution जे तयार झाले ते कोल्हापूरच्या मातीतनं तयार झाले. इथं सर्व जाती धर्म एकत्रपणे नांदतात, एकत्र राहतात. याच्यामध्ये असणाऱ्या ह्या छोट्या गोष्टी, आत्ताच्या असणाऱ्या एखादी गोष्ट त्याच्यावर परिणाम करून दीर्घावी जाईल का असं अजिबात मी म्हणणार नाही. एखादा प्रसंग त्या प्रसंगातनं काही वाईट असेल तर ते खड्यासारखं बाजूला काढून ठेवण्याची परंपरा आपली या ठिकाणी आहे. अशा एखादी गंभीर गोष्ट आत्ता जी घडली त्याला सुद्धा त्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी म्हणून जे काय करावं लागतं ते Kolhapur जिल्हा निश्चितपणे करेल. पण कोल्हापूरला बाहेर न येऊन कोणी शानपण शिकवायची गरज नाही. इम्तियाज जलील साहेबांनी त्यांच्याकडे काय चाललं हे या ठिकाणी पाहावं. राजर्षी शाहू महाराजांची, शिवाजी महाराजांची माती आपल्या आपल्या लोकांची काळजी घेण्यासाठी आणि इथला असणारा जातीय सलोखा एकत्र राखण्यासाठी समर्थ आहे. त्याच्यामध्ये बाहेरनं कुणी आणून मिठाचा खडा टाकायचं कारण नाही.
दादा दादा
उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता विशाळगडाकडे रवाना झाले नुकतेच.
नाही, आता मी ती माहिती घेत नाही, आपल्याकडनंच मला माहिती, पण ते भेटत असते.
दादा माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी काही दिवसांपूर्वी वक्तव्य केले होती, कोल्हापुरात धार्मिक दंगली होतील आणि काल खासदार धनंजय महाडिकांनी त्यांच्याबद्दल टीका केली होती. या त्यांच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघताय?
त्याचाही तपास करावा लागेल ना. जर मी काही इंडिकेट करत असेल आणि त्याचं रिफ्लेक्शन येत असेल तर नेमकं यातनं काय पाठीमागं होतं हे कळायला लागेल.
दादा, दुसरं, शाहू महाराजांच्या साध्या भोळ्या स्वभावाचा कोण फाय फायदा उठवून असं आपल्या स्वार्थासाठी वा राजकारणासाठी फायदा उठवतंय का?
आता ह्याचं ॲनालिसिस
वाप म्हणजे महाराजांचा वापर कोण करतंय का?
हे बघा, लोकसभेच्या इलेक्शनपासून आपण जर बघितलं तर महाराजांनी कधीच स्टेटमेंट दिलेली नाहीत. महाराज आपण जे म्हणालात त्या पद्धतीनं साधा आणि सरळ माणूस आहे. महाराजांच्या आत बाहेर असं अंतर्मन फारसं कधी त्या ठिकाणी बघायला मिळत नाही आणि त्यांच्या साधेपणाचा काही लोक जर गैरफायदा घेत असतील तर हे दुर्दैवी आहे. त्यांना ढाल करून आपली राजकारणाची पोळी भाजणं हे गैर आहे. त्यांच्या स्वभावाचा जर काही लोक गैरफायदा घेत असतील तर तेही गैर आहे. पण ते घेतायत की नाही हा प्रश्न तुम्ही मला न विचारता तुम्हाला ज्यांच्यावर संशय आहे की ते घेतायत यांना विचारला पाहिजे.
ठीक आहे,
प्रशासनानं सोडलं आणि नंतर काही लोक जात होते त्यांना अडवलं. ही प्रशासनाची दु, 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 दुप्पट दुटप्पी भूमिका नाही आहे का?
याची मी मगाशी आपण मगाशी जे मी सुरुवातीला सांगितलं की प्रशासनाच्या ह्यातल्या ज्या चुका आहेत याच्यामुळं खऱ्या अर्थानं हा वाद चिघळत गेला, हे खरं आहे. आत्ता जर हे प्रशासनानं पहिल्या टप्प्यापासून म्हणजे अतिक्रमण निर्मूलनापासून जर या ठिकाणी आपण जर सर्व टप्पे पाहिले, हे काय आज आंदोलन झालेलं नाही. याच्यापूर्वीसुद्धा संभाजीराजे गड किल्ल्यावर त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. याच्यापूर्वी अनेक आंदोलक याच्या बाबतीतली निवेदनं त्या ठिकाणी देत आहेत, अनेक वेळा या ठिकाणी निदर्शनं झालेली आहेत. ही पहिली वेळ नाही. अतिक्रमण काढण्याबाबतीत सगळेजण सहमत आहेत आणि सगळ्यांची सहमती आहे असं एका बाजूला भासवलं जायचं, पण दुसऱ्या बाजूला कायद्याची चौकट सांगितली जायची आणि त्याच्यामधनं या ठिकाणी पळमार्ग काढला जायचा आणि वेळ मारून नेली जायची. आज तो झालेला प्रसंग दुर्दैवी आहे, त्याचं समर्थन मी करत नाही, पण अतिक्रमण निर्मूलन होणं ही काळाची गरज होती. प्रतापगडचं ज्या पद्धतीनं अतिक्रमण निर्मूलन झालं त्याच पद्धतीनं विशाळगडचं अतिक्रमण निर्मूलन झाल्याचा आनंद शिव सर्व असणाऱ्या शिवप्रेमींना या ठिकाणी आहे.
दादा, सात जूनला गेल्या वर्षी जो कोल्हापुरात प्रकार झाला ती सुद्धा बाहेरून आलेली लोक होती, इथंही बाहेरून.
जबाबदार आहे असं संभाजीराजे वारंवार सांगतायत.
गेल्या वर्षी गे दादा दादा गेल्या गेल्या वर्षी ना हीच अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू झाली होती, आंदोलन सुरू झालं होतं, तेव्हा स्थानिक आमदारांनीच दबाव टाकला अशी एक चर्चा आहे.
नाही, मी असं
काय नेमकं त्यातलं?
नाही, या चर्चेला काही निरर्थक आहे चर्चा. कुणीही लोकप्रतिनिधी कुठेही या ठिकाणी अशा पद्धतीचा, ज्यावेळी माझ्याही मतदारसंघातला लोकसभा मतदारसंघातला हा विषय आहे, त्यामुळे कुणीही लोकप्रतिनिधी अशा गोष्टींना खतपाणी घालत नाही. ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये असणारी भूषणं आहेत. शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले हे महाराष्ट्राचं एक वेगळं सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन देशभरामध्ये त्या ठिकाणी करतात आणि एकाच जातीचे नव्हे सर्व धर्मीय लोक त्या इथं या ठिकाणी जातात. बाजीप्रभूंच्या खिंडीपासून त्या ठिकाणी जाणारे सर्व समाधीपासून वरपर्यंत जाणारे लोक, सर्व धर्माची लोक त्या ठिकाणी येतात, परराज्याची लोक त्या ठिकाणी येतात. त्यामुळं ही व्यवस्था चांगली राहावी हे प्रत्येक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवत हे करत असतो. हे काही लोक त्याचा या ठिकाणी अपप्रचार करण्याचा प्रयत्न करतात.
दादा, खरं
नाही, काही दिवसापूर्वीच हर्षवर्धन पाटलांनी एक स्टेटमेंट वादग्रस्त केलं की इचलकरंजी या
चलगंजी.
तर जी मोडतोड जाळपोळ झालेली आहे ती चार किलोमीटर लांब असलेल्या गजापूर या गावामध्ये झालेली आहे आणि त्या गजापूर गावामध्ये जी नासधूस झालेली आहे त्या नासधूस करणाऱ्यांना शाहू महाराजांनी अतिरेकी म्हटलं असावं अशा पद्धतीचं सुद्धा चर्चा त्या ठिकाणी आहे.
गजापूरमध्ये नाही, त्यांनी त्याची क्लॅरिटी आणावी लागेल, कारण त्यांनी म्हणत असताना शिवभक्तांच्या बाबतीत त्यांना प्रश्न विचारला होता, हे आलेले कोण होते? त्या माणसाचा जर बाईट पाहिला तर तो विचारत होता हे आलेले कोण होते, मग ते सरसकट आलेल्यांच्या बाबतीत चर्चा करत होता की कोणा स्पेसिफिक विषयाच्या बाबतीत करत होता, याची क्लॅरिटी नाही. पण जर शिवभक्तांना सर्वसकट अतिरेकी ठरवायचा या ठिकाणी त्या कक्षेमध्ये आणायचा प्रयत्न करत असतील, काही लोकांनी जी नासधूस केली त्याचं समर्थन आम्हीही करत नाही. मी आधी परत त्या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, त्याच्याबद्दल कुणीही त्याचं समर्थन करणार नाही. पण सरसकट सर्व हिंदू समाजाला किंवा असणाऱ्या तिथं असणाऱ्या शिवभक्तांना अतिरेकी म्हणणं हे खऱ्या अर्थानं गैर आहे आणि निंदनीय आहे.
सात सात
आणि एकशे चव्वेचाळीस कलम हे आधीही होतं. ज्या वेळेला ते शिवभक्त तिथं गेले किंवा.
घटनेवरून आलेला आहे. अक्षरशः पत्रकारांना चाकूचा धाक सुद्धा दाखवण्यात आलेला आहे.
ही जी आहे ही खऱ्या अर्थानं तुम्ही जे म्हणता शिवभक्त अशा पद्धतीनं कधीच वागत नाही. आपण जर बघितलं तर सातत्यानं कित्येक आंदोलनं महाराष्ट्रामध्ये असणारे कित्येक मोर्चे सातत्यानं या ठिकाणी काम करतात. तो संयमी सनदशील मार्गानं काम करणारा या ठिकाणी शिवभक्त आहे आणि हेच आंदोलन याच्यापूर्वीसुद्धा या ठिकाणी बऱ्याच वेळा तिथं झालं आहे, पण कायदा सुव्यवस्था कधीही या ठिकाणी बिघडू दिलेली नाही. संभाजीराजेंच्या नावावर सुद्धा काही लोक या ठिकाणी त्याला मीटर फाडायचं काम करतायत, पण संभाजीराजेंनी कधीही अशा पद्धतीनं हिंसक वळण त्याला लागेल अशा पद्धतीची वक्तव्य केलेली नाही. ते आक्रमक होते. आक्रमक होणं एका बाजूला आणि हिंसक होणं एका बाजूला, चेतावणी देणं एका बाजूला. आज संभाजीराजेंची जर तुम्ही पूर्वीपासूनच्या सगळ्या प्रेस कॉन्फरन्स मी ऐकलेत, आपणही या ठिकाणी त्या प्रेस कॉन्फरन्सेस घेतलेत, चेतावणी त्यांनी तशा पद्धतीनं चेतावखोर काय काही केलं नव्हतं. त्यांना फक्त अतिक्रमण जे आहे ते सर्व या ठिकाणी असणारे एका जातीचं किंवा धर्माचं तिथं अतिक्रमण नाही. अतिक्रमण हे विविध लोकांचं त्या ठिकाणी आहे, सर्व धर्मियांचं अतिक्रमण त्यामध्ये आहे, ती काढावी हीच त्यांची भूमिका होती. आता त्याला लाभ काही लोकांना संभाजीराजेंना अडचणीत आणायचं आहे का, काही लोकांना सरकारला अडचणीत आणायचं आहे का, काही लोकांना त्याच्या पाठीमागनं राजकीय पोळी स्वतःची बांधून घ्यायची आहे का, काही लोकांना त्याचा पुरस्कार करायचा आहे का?
महा- महाविकास आघाडी महाविकास आघाडी पुरस्कृत हल्ला आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही, मी असं कोणाचा पुरस्कृत म्हणणं हे गैर होईल. जबाबदार माणसांनी जबाबदारीने बोललं पाहिजे, पण याच्या पाठीमागं बाकी राजकीय वास येतो हे नक्की.
नाही, पण आता चौकशी सुरू झाली, गुन्हे दाखल व्हायला लागले, नव्वद दिवसात चार्जशीट दाखल होती आणि त्याच्यावरती केस झाली.
हे
तुम्ही जी सातत्यानं मागणी करताय की सखोल तपास.
एकसंघपणे या विषयाच्या पाठीशी होतो आणि आहे. शिव या ठिकाणी संभाजीराजेंनी जो मोर्चा काढला हा शांतता मार्गाने काढलेला मोर्चा होता, पण त्याला गालबोट लावण्याचं काम कुणी केलं याचीही सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. कोण या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी अस्थिरता KOLHAPUR जिल्ह्यामध्ये यावी, वातावरण हे हे अशा पद्धतीनं दूषित व्हावं याच्यासाठी प्रयत्न करतायत, याच्या पाठीमागच्या ताकदींचा सुद्धा शोध भविष्यामध्ये या ठिकाणी घेतला पाहिजे. शासनानं कडक भूमिका याच्या बाबतीत घेत अतिक्रमण काढण्याचा निर्णय प्रतापगडच्या पाठोपाठ आज विशाळगडही या ठिकाणी त्याच्यापासून अतिक्रमण मुक्त झाला आहे. भविष्य काळामध्ये महाराष्ट्रातले सर्व गडकोट किल्ले यातनं अतिक्रमण मुक्त होतील याच्यासाठी म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं मोहीम हाती घ्यावी ही सर्व शिवप्रेमींची या ठिकाणी त्याच्या पाठीमागची इच्छा आहे. आणि सर्व शिवप्रेमींना अतिरेकी म्हणणं खऱ्या अर्थानं त्याचं चिंतन ज्यांनी म्हटलंय त्यांनी या ठिकाणी करावं लागेल, कारण हा शिवछत्रपतींचा राजर्षी शाहू महाराजांचा हा KOLHAPUR जिल्हा आहे, हा संयमी आहे पण तितकाच परखडतेनं चुकीला माफी न देणार आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मागच्या इतके दिवस या ठिकाणी हे भिजत घोंगडं पडल्यामुळे आज ही परिस्थिती या ठिकाणी तिथं झालेली आपल्याला या ठिकाणी दिसते. हे गेले अनेक वर्षाचं दुखणं आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि आज त्याचा पॉझिटिव्ह निर्णय या ठिकाणी झाला आहे, हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं.
दादा, खरं तर
आणि गेल्या पाच वर्षामध्ये सुद्धा तू तुम्हीच खासदार होता, तुम्ही त्या काळामध्ये अतिक्रमण होतं ते काढण्यासाठी काय पाठपुरावा केला होता काय शासनाने त्याच्या?
पाच मिनिटं धैर्यशील मानेच्या प्रेसमध्ये.
आम्ही जे पंधरा आता हे जे आपण म्हटलात त्या पद्धतीनं अतिक्रमण काढण्याबाबतीतल्या आमचा पाठपुरावा सातत्यानं सुरू आहे.
तिथं असणारे लोकंसुद्धा वारंवार या ठिकाणी याच्या बाबतीतला येणारा वर्ग कायमपणे शिवभक्त याच्या बाबतीतली तक्रार त्या ठिकाणी करत होतो. अनेक मिटिंग्ज आमच्या या बाबतीतल्या कलेक्टर ऑफिसला यामध्ये झालेल्या आहेत. पूर्वीच्या कलेक्टरांच्या बरोबर सुद्धा त्या ठिकाणी या बाबतीतल्या मिटिंग झाल्या. वारंवार आम्हाला हे सांगण्यात येत होतं की यामध्ये कायदेशीर आहेत अडथळे आहेत. दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यामध्ये या ठिकाणी झाला. जर कायदेशीर अडचणी त्या काळामध्ये होत्या तर मग आत्ता हे अतिक्रमण कसं काढलं? त्यामध्ये असणाऱ्या कोर्टामध्ये केसेस असणाऱ्या सहा लोकांच्या केसेस आहेत. एकूण एकशे अठ्ठावन्न अशा पद्धतीचे अतिक्रमणं वर तिथं असताना सहा केसेसच्या नावाखाली इतके दिवस बाकी सगळ्यांना संरक्षण देण्याचं काम या निमित्तानं या ठिकाणी होत होतं. निश्चितपणे आम्ही जो पाठपुरावा करत होतो त्याला आज जे होऊ शकलं हे खऱ्या अर्थानं जनरेट्यामुळे या ठिकाणी होऊ शकलं. संभाजीराजेंनी आंदोलनाची हाक त्या ठिकाणी दिली, ते तिथंपर्यंत गेले, मुख्यमंत्र्यांच्याकडे त्यांनी गुहार लावली, मुख्यमंत्र्यांनी त्यांना होकारात्मक सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद दिला आणि म्हणून खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचं फलित म्हणून काल या ठिकाणी अतिक्रमण निर्मूलन झालेलं आहे.
आणि दंगल.
दादा, महाविकास आघाडी त्या ठिकाणी.